नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण 4 tucas blouse बघणार आहोत. 38 साईजचा ब्लाऊज आहे हा. तर त्या ब्लाऊजचं हे मेजरमेंट आहे. तर ब्लाऊजची उंची जी आहे तयार उंची 14 आहे, तर मग आपल्याला 15 घ्यायची आहे ती उंची. शोल्डर जे आहे मी शोल्डर 5.5 इंच घेतलेला आहे. मुंडा जो आहे तर मुंडा मी 6 इंच घेतला. त्याच्यानंतर आता आपण छातीचं माप टाकूया. 9.5 इंच छातीचं माप घेतलं, 2 इंच त्याच्यामध्ये मार्किंगसाठी घेतलं. 8.5 इंच आपण हे घेतलं, 8.5 इंच आपली कमर घेर घेतला, 1 इंच त्याच्यामध्ये 1 इंच टक्ससाठी घेतलं आणि 2 इंच मार्जिन घेतलं. त्याच्यामुळे वरचं जे माप आहे ते माप सेम खाली येतं. 1.5 इंचावरती एक असं आणि 1.5 इंचावरती आपला मागचा आकार द्यायचा आहे मुंड्याचा. आता त्याच्यासाठी 1.5 इंचावरती एक मार्क केलं आणि थोडासा अर्धा इंच जो आहे ना तर खाली घेतला आहे मी, म्हणजे मुंड्याला थोडासा उतार दिलेला आहे खाली. आता हा जो गळा जो आहे तर 6.5 इंच घेतलेला आहे, म्हणजे छोटा आहे हा गळा. गळा रुंदी जी आहे 2.25 घेतलेली आहे मी. तुम्ही अडीच घेऊ शकता, पण डीप नेक जर असेल तेव्हा 2 घेतली तरी पण चालते. 10च्या पुढं जरी तुमचा गळा असेल तर मग तेव्हा तुम्हाला गळा रुंदी जी आहे ती कमी घ्यायची. ज्याच्यामुळं काय होतं मग शोल्डर उतरत नाही आहे. हे बघा आता आपली बॅक साईड झालेली आहे. बॅक साईड आपण काढली, आपण बॅक साईड निघलेली आहे. आता आपल्याला बॅक साईडवरूनच फ्रंट साईड काढायची आहे. तुम्ही पेपर कटिंग केली तरी पण चालते आणि डायरेक्ट असं कपड्यावरती कट केलं ना तरी पण चालतं. हे बघा जशी आपली बॅक साईड आहे तशीच आपण हे अशी टाकून घ्यायची कपड्यावरती. असं कपड्यावरती ठेवून पूर्ण व्यवस्थित सगळ्या साईडनं ते कपडा बघायचा आहे, खालीवर कुठं सरकलेला तो नाही ना. खालची जी साईड आहे ती ओपन साईड आहे त्या साईडना, तर त्या साईडनं मी थोडंसं असं अर्धा इंच एक्स्ट्रा घेते, कारण की ते अर्धा इंच कशासाठी तर आपली हुकपट्टी आणि आयपट्टीच्या साईडना त्या साईडना असं अर्धा इंच घ्यायचं. आणि जसं आपले आहे मागचा भाग जो आहे तसाच समोरच्या साईडनं तसा जसा आहे तसा असा आखून घ्यायचा. हे बघा आहे तसा आपण आखून घेतलेला आहे.
आता खालच्या साईडनं जे आहे तर आपल्याला अर्धा इंच ब्लाऊजची हाईट जी आहे ना अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायची आहे. ही समोरची साईड असल्यामुळं अर्धा इंच आपण त्याच्यात वाढवणार आहोत. गळा रुंदी जी आहे तर गळा रुंदी 2.5 घेतलेली आहे मी. गळा उंची जी आहे 6.5 इंच आहे. खालच्या साईडनं पण गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची. असं चौकोन आखून घ्यायचा त्याचा, नंतर असा गळ्याचा असा गोल शेप द्यायचा. आता क्रॉसपट्टी जी आहे तर इकडच्या साईडनं मी 3 घेतली, ह्या साईडनं मी 2.5 घेते. त्याची अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची. आता मुंड्याचा आपल्याला समोरचा आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळं 6 इंचावरती परत मी मार्क केलं, कारण आपल्याला चौकोन आखून घेतल्यानंतरच आपल्याला मुंड्याचा आकार देता येईल. आता समोरच्या साईडचा आकार द्यायला आहे ना 1 इंचावरती द्यायचा आहे. हे बघा असा गोल आकार आला पाहिजे. त्याच्यानंतर 4.5 इंचावरती मी टक्स पॉईंट देते आणि वरती टक्स पॉईंट 2.5 इंचावरती घ्यायचा. वर दोन्ही साईडनं 1-1 इंचावरती मार्क केलं आहे मी. आता हुकपट्टीच्या आणि आयपट्टीच्या याच्यामध्ये मध्ये काढायचा त्याचा आणि त्याचा मध्ये काढून तो एक टक्स तिथं एक टक्स घ्यायचा. त्याच्यामध्ये असं पूर्ण टक्समध्ये असे 2-2 इंचाचा असं अंतर आलं पाहिजे. इकडचा टक्स असा थोडासा क्रॉसमध्ये येतोय आणि हा मुंड्यामधून बरोबर मध्यमधून घ्यायचा. तर याच्यामध्ये बरोबर 2-2 इंचाचं अंतर येऊन जातं. आता इकडं आपल्याला 2 इंच वाढवायचं आहे आणि तो टक्समध्ये तिथं आपला अर्धा इंच जाणार आहे, म्हणून वरच्या साईडनं अर्धा इंच वाढवलं मी आणि खालच्या साईडनं जे आहे खालच्या साईडनं 2 इंच, कारण त्या टक्समध्ये आपला तिथं 2 इंच कपडा जाणार आहे, त्याच्यामुळं असं वाढवून घेतलं. क्रॉसपट्टी आपल्याला वाढवायची काही गरज नाही, त्याच्यामुळं मी क्रॉसपट्टी वाढवून घेतलेली नाही.
नंतर आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा 2 इंच कपडा आपला त्या टक्समध्ये जातो. तिथं कपडा गेल्यानंतर बरोबर आपली क्रॉसपट्टी म्हणजे व्यवस्थित पुरती, कुठं कमी वगैरे काही पडत नाही. हे बघा, आता आपली ही जे आहे ब्लाऊज कटिंग तर आपली ही साईड झालेली आहे. आता बाही कट करायची आहे याच्यामध्येच. तर मी बाहीसाठी काय केलं बघा, आपल्याला जेव्हा अस्तर जॉईंट करावं लागतं ना, तर अस्तरला कमी पडतं. तर आता मी आपली 38 साईजची बाही आहे, त्याच्यामुळं मग मी याला 9.5ची घडी घेणार आहे. आणि मग इकडच्या साईडनं थोडंसं आपल्याला अस्तर कमी पडतं आहे, तर मग काय करायचं, असं दोन्ही साईडनं आपल्याला जॉईंट द्यावं लागतात. मग दोन्ही साईडनं जॉईंट न देता एकाच साईडनं जॉईंट द्यायचे. जेव्हा आपण घडी टाकतो ना तेव्हाच हे करायचं, कारण आता ब्लाऊजची बाही जी आहे तर बाही मोजून घ्यायची आपल्याला किती बाही आहे ती. तर ब्लाऊजची बाही तयारच 11 आहे, त्याच्यामुळं आपल्याला किती घ्यायची, 12 घ्यायची. बाहीची घडी जी आहे तर मग ती 9.5 इंच घ्यायची आहे आपल्याला, बाही घडी 9.5 इंच. आणि 12 इंचाची बाही असल्यामुळं मी जे हे आहे तर 3.5 इंचाचं घेतलेलं आहे. कॅप हाईट जी आहे मी 3.5 इंचाची घेतली. एक एक इंचावरती वरतून असं मार्क केलं आणि असा बाहीचा आकार दिला आहे बघा. आता पहिला आकार दिल्यानंतर त्या आकारचा पॉईंटमधून मध्ये काढायचा आणि मध्येपासून अर्धा इंच खाली घ्यायचं आणि हे असा बाहीचा आकार द्यायचा बघा. हे आपला बाहीचा आकार झालेला आहे. खालच्या साईडनं आपण दंड घेर टाकायचा आणि दंड घेर टाकून आता मी आखून नाही घेतलं आहे, कारण हे आपल्याला इथं जॉईंट शिवताना इथं जॉईंट करावं लागणार आहे, त्याच्यामुळे मी समोरचा जो आकार आहे समोरचा आकार कट करणार नाही. हे कपडा इथं जॉईंट केल्यानंतरच मग समोरचा आकार त्याला जॉईंट करायचा आणि मग नंतर कट करून घ्यायचा समोरचा आकार. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.